माझ्या प्रिय बाळा, आज मी तुला शेवटचं सांगत आहे, लक्ष देऊन ऐक. जर तू हे नाही ऐकलंस तर मी तुला कधीच प्रसन्न होणार नाही. खास व्यक्तीलाच मिळणारा हा दैवी संदेश तुझ्या हातून निघून जाईल. जर तू मला टाळलंस तर मी समजेल की तू नेहमीच स्वार्थासाठी माझी आठवण काढत आहेस. माझ्या लेकरा, का आलाय तुझ्यासमोर हा माझा संदेश तुला आशीर्वाद देण्यासाठी, ते तू प्राप्त कर. आणि प्राप्त करत असशील तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असा जयघोष कर आणि व्हिडिओला लाईक कर. बाळा, कितीही झाले तरी हार मानू नकोस, घाबरून जाऊ नकोस. सर्व काही तुझ्या मनासारखं होणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी स्वतःच आपल्या भक्तांना आधार देतात आणि स्वामींचे हे वचन भक्तांना आजही जगण्यासाठी बळ देतात. अशक्य असले तरी स्वामी ते शक्य करून दाखवतात. स्वामी भक्तांचा असा ठाम विश्वास आहे. स्वामींचे हे विचार तुमचे जीवन पूर्णपणे बदलून टाकतील. मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहतात. तर स्वामी महाराजांचे हे विचार तुम्ही जर ऐकले तर तुमचे जीवन बदलून जाणार आहे. मित्रांनो, मनाला स्थिर करायचा सर्वात सोपा उपाय म्हणजे सर्वप्रथम आपल्या शरीराला स्थिर ठेवा. जितका वेळ शरीराला स्थिर ठेवशाल तितकीच विचारांची ग्रंथी तुटत जाते. आयुष्यात जीवनात अपयश आले तर घाबरून जाऊ नका. जसे किमती वस्तूंना सहज कोणी हात लावू शकत नाही, मजबूत दरवाजा पार करून त्या वस्तूंची प्राप्ती होते, त्याचप्रमाणे यशाची प्राप्ती होण्यासाठी अपयशाचा दरवाजा आपल्याला पार करावा लागतो. स्वामी माऊली म्हणतात, जे माझे सच्चे प्रिय प्रामाणिक भक्त आहे त्यांनी कधीच माझ्यावर शंका घेतली नाही आणि ज्यांनी शंका घेतली ते कधीच माझ्या ठाई सच्चे नव्हते. मित्रांनो, तुम्ही आहात का स्वामींचे सच्चे भक्त? असाल तर कमेंट बॉक्समध्ये मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करा आणि ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. अपयश म्हणजे काय? तुम्ही ठरवलेल्या वेळेत झाले नाही म्हणजे अपयश. मग जर हेच अपयश आहे तर तुझ्या वेळेच्या बाहेर तुला काही मिळाले तर मग ते काय? विचार न करता कुठल्याही गोष्टीला होकार देऊ नका. तुम्हाला पटत नसेल तर नकारही देऊ शकता, काहीही बिघडत नाही. कोणाचीही लाचारी तुम्ही स्वीकारू नका, स्वाभिमानाने आयुष्य जगा. ध्येय पूर्ण करण्यासाठी केवळ मेहनतच कामाची नाही बाळा, तर त्या मेहनतीला किती धार आहे आणि किती गती आहे यावर ध्येयसिद्धीची अवधी ठरते.
मला माहीत आहे तू खूप प्रयत्न करत आहेस, तू खूप दुःख भोगले आहेस, खूप यातना तुझ्या आयुष्यात आले आहेत, पण आता ते सर्व संपणार आहेत. आता तुझ्या सुखाचा हंगाम सुरू होत आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस, हार मानू नकोस. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेते तेव्हा त्यापेक्षाही काही मौल्यवान देण्याचा तिचा उद्देश असतो. त्यामुळे माझ्या हातून गेले असे तू म्हणत रडत बसू नको. हातून गेले, नशिबातून नाही. तुझं नशीब मी आता पूर्णपणे बदलणार आहे, कारण तू माझा लाडका भक्त आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. माझ्या प्रिय बाळा, गुरुचं बाह्यरूप पाहू नका, गुरुला मनाच्या डोळ्यांनी शोधा. आम्ही तुमच्या मध्येच आहोत. आपली कस्तुरी मृगासारखी गत करून घेऊ नका. स्वामींनी सर्व मौल्यवान वस्तू बाळाप्पाच्या स्वाधीन केल्या, पण सुंदराबाईंनी चोळप्पाचे कान भरले की तू एवढा जुना शिष्य आहेस तरी नवोदित बाळाप्पावर स्वामींनी एवढी मोठी जबाबदारी दिली आहे. चोळप्पाचे अंतर्मनातील विचार जाणून स्वामींनी त्यांना सांगितले की बाळाप्पा श्रीमंत घराण्यातील आहे आणि त्यांची भूक वेगळी आहे, म्हणूनच ते सर्व काही सोडून आमच्या सेवेसाठी आले आहेत. चोळप्पांनी स्वामींना विचारले, मग मी प्रामाणिक नाही का? या प्रश्नाचे उत्तर भविष्यच देईल असे स्वामींनी म्हटले. एके दिवशी बाळाप्पा पैसे मोजत बसला असताना स्वामींनी त्यांना विचारले, बाळाप्पा काय मोजताय? आपल्याकडे असा एक हिरा आहे, त्याच्या तुलनेत ही सर्व संपत्ती काहीच नाही. सध्या त्या हिऱ्याला पैलू पडत आहेत. दोन तीन दिवसात तो आमच्याकडे येईल. रामचंद्र नावाचा एक गृहस्थ शंकराचा निस्सीम भक्त होता. घर आणि जगाकडे दुर्लक्ष करून तो शिवभक्तीत मग्न होता. त्याच्या आईच्या मते कलियुगात देवाचे दर्शन होणे शक्य नाही. मात्र रामचंद्र त्यांच्या शिवभक्तीत कोणा कोणतीही कमी पडू देत नव्हता. एके दिवशी शिवाची पूजा करत असताना दैवी वाणी होऊन त्याला अक्कलकोटला जाण्यास सांगते. तिथे शिवाचे दर्शन होईल सांगते. रामचंद्र अक्कलकोटला येतो. चोळप्पा त्याला तिथे भेटतो. रामचंद्र आपल्या दृष्टांताबद्दल सांगतात. चोळप्पा यांनी त्याला सांगितले की तुझे अक्कलकोट येथील स्वामींच्या दर्शनाबद्दल स्वप्न आहे. पण रामचंद्र माझे ऐका, शिव आणि स्वामी यांच्यात काही साम्य मला दिसत नाही, म्हणून स्वामींना भेटू नका.
चोळप्पा आश्रमात येतो आणि बाळाप्पाला रामचंद्राबद्दल सांगतो. तो रामचंद्र म्हणजे स्वामींचा हिरा आहे हे बाळाप्पाच्या लगेच लक्षात येते. बाळाप्पा आणि चोळप्पा दोघेही रामचंद्राच्या प्रस्तावाची तयारी करतात. रामचंद्रही हस सहमत असतो, पण शिवाशिवाय कोणापुढेही झुकणार नाही असे त्याचा ठामपणे विश्वास असतो. स्वामी विचारतात, रामचंद्र महादेवांना भेटलात का? रामचंद्र स्पष्टपणे नाही सांगतो. स्वामी म्हणतात, माझ्याकडे लक्षपूर्वक पहा. रामचंद्र स्वामींना शिवाच्या रूपात पाहतात. वाघाची कातडी धारण केलेले डमरू आणि त्रिशूळ, गळ्यात साप, डोक्यावर मळलेले केस आणि त्यावर चंद्र. स्वामींना रामचंद्रांना शिवानंतर ब्रह्मा आणि विष्णूचे रूप सुद्धा दिसले. हे बघून रामचंद्र स्वामींच्या पाया पडतो आणि क्षमा मागतो. तेव्हा स्वामी त्याला म्हणतात, गुरुचं बाह्यरूप पाहू नका बाळा, गुरुला मनाच्या डोळ्यांनी शोधा, तुम्हाला नक्कीच गुरु मिळत असतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माझ्या प्रिय बाळा, कितीही झाले तरी तू घाबरू नकोस. जेव्हा तुझ्या दृष्टीने तुझ्यावर कठीण वेळ येईल त्यावेळेस एकच वाक्य तू म्हण, ही सुद्धा वेळ निघून जाणार आहे आणि तू मनाला स्थिर ठेव. मनाला स्थिर ठेवायचं म्हणजे सर्वप्रथम शरीराला स्थिर ठेवायचं. बाळा, स्वतःच्या चुकांपासून शिकता शिकता इतरांच्या सुकां चुकांपासून शिकणे हे उत्तम दर्जाचे शहाणपण आहे. जसे पुस्तकाच्या आवरणातून त्याची गुणवत्ता ठरवता येत नाही, तसेच कोणत्याही व्यक्तीची गुणवत्ता त्याच्या शारीरिक रूपावरून कधीच होत नाही. होय माझ्या लेकरा, ही सृष्टी दुःखदायी नाही. ह्यात माणसांच्या विचारावर ते ठरते, जसे घराला घरपण तिथल्या राहणाऱ्या माणसांवर ठरते. माझ्या बाळा, माझे भक्त मलाच खातात, मलाच पितात, मलाच जगतात. नाही समजलंस? माझ्या नामाशिवाय, माझ्या आठवणीशिवाय ते राहू शकत नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. लक्षात ठेव बाळा, गुरुवचनात सर्व काही आहे. तू माझा लाडका भक्त आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो.
माझ्या बाळा, मीपणा दूर ठेव आणि विश्वास आपल्या पदरी जप. तुझ्या आयुष्यात कधीच अपयश येणार नाही. दोघांनी एकमेकांवर विश्वास ठेवला, अहंकार जपला नाही तर संसार कायम सुखाचा होईल. डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाहीत आणि संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाही. त्यासाठी तू विश्वास ठेव. कुणालाही जे काही मिळतं ते ईश्वरांमुळे मिळतं. ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून तुम्ही अहंकार बाळगू नका. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावं. माझ्या लेकरा, मोहापासून सावध राहा. मोह हे मोक्षाच्या वाटचालीतील फार मोठी बाधा आहे. त्याच्या आहारी गेलं तर अधपतन निश्चित आहे. माझ्या लेकरा, शरीरापेक्षा मन श्रेष्ठ आहे, मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे, पण त्या बुद्धीपेक्षा श्रेष्ठ आत्मा आहे. आत्मा म्हणजेच ईश्वराचा अंश आहे. मला माहीत आहे की तू विद्वान आहेस, पण नुसती विद्वत्ता काहीच कामाची नाही. त्यासोबत विश्वास आणि श्रद्धा ठेव. माझ्या लेकरा, हा ब्रह्मांड नायक तुझ्या आयुष्यात येत आहे, त्यामुळे तू हार मानू नकोस. कृपापूर्ण नेत्र स्वामींचे मायेने भरलेले, भक्तांच्या भेटीसाठी दिसतात आसुसलेले. चेहऱ्यावरचं तेज पाहून भान हरपते, स्वामींचरणी मन सहज दृढ होते. क्षणोक्षणी वाटे स्वामी नामाचा आधार, स्वामी संग धरता कोण राहील निराधार. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माझ्या बाळा, तुझा जर माझ्यावर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं लाडकं लेकरू असे तू टाईप कर आणि हा संदेश आपल्या मित्राला पाच जणांना तू शेअर कर. भीतोस कशाला, मी आहे ना. फक्त निसंकोचपणे माझे नाव तू घे. तुझ्या दशा झालेल्या जीवनाला दिशा दाखवणारा मी आहे. माझ्या लेकरा, जे झालंय, जे होतंय आणि जे होणार आहे ते सर्व चांगल्यासाठीच. मनात ठेवून सर्व काही तू सहन केलं आहेस, ह्याच विश्वासावर की कधीतरी माझ्या मनासारखं होणार आहे. होय माझ्या लेकरा, ती वेळ आता आली आहे. सर्व काही तुझ्या मनासारखंच घडणार आहे.
तू माझा प्रिय भक्त आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. माझ्या प्रिय बाळा, जी व्यक्ती देवावर मनापासून विश्वास ठेवते, देव त्या व्यक्तीचे कधीही वाईट होऊ देत नाही. जिथे विश्वास असेल तिथे पुराव्यांची गरज लागत नाही, मग ती भक्ती असो वा व्यक्ती. कारण स्वामी आई नेहमीच आपल्या प्रिय भक्तांना म्हणतात, विश्वास, भरोसा, आशीर्वाद कधीही दिसत नाही, पण अशक्य गोष्टीला सुद्धा ते शक्य करत असतात. म्हणून तर स्वामी माऊली म्हणतात, अशक्य ही शक्य करतील स्वामी. फक्त हा विश्वास आपल्या भगवंतावरती असायला पाहिजे. जर तुमचा असेल तर स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करा. चांगल्या वेळेचा अहंकार हा नेहमी वाईट वेळेला निमंत्रण देत असतो. माणसाची बोलण्याची पद्धत सुद्धा माणसाची सुंदरता दाखवत असते. नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं तो खरं आयुष्य जगायला शिकला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, नाती टिकवणं आजकाल अगरबत्तीसारखं झालंय. स्वतःला जळून जायचं पण दुसऱ्याला सुगंध देत राहायचं. तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी लिहिली जाणार आहे बाळा. तुझ्या सोबत जरी कोणी नसले तरी तुझ्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे. तू पुढे चालत राहा, तुझी दिशा योग्य आहे. जगाने जरी तुला नावे ठेवली तरी तुझा स्वामी आई तुझ्या पाठीशी आहे. तू आता हार मानू नकोस, चिंता करू नकोस, दुःखी राहू नकोस. उठ आणि कामाला लाग. अनुभव नेहमीच आयुष्यात शिकवण देत असतात बाळा. कोणाच्याही चुका मोजत तुम्ही बसू नका. आयुष्यात त्याला त्याच्या चुकांची शिक्षा देईल. तुला वाटत असेल की मी सर्व काही करून सुद्धा माझ्या आयुष्यात दुःख का, तर चांगल्या लोकांची देव खूप परीक्षा घेतो, पण त्यांची साथ कधीच सोडत नाही. पण वाईट लोकांना देव सर्व काही देऊन साथ देत नाही. मग तुम्हीच विचार करा, तुम्हाला भगवंताची साथ पाहिजे की ह्या कृतीशून्य आणि निशुल्क असणाऱ्या गोष्टी. माझ्या लेकरा, संयम ठेव. आयुष्यात काही गोष्टी, चांगल्या गोष्टी ह्या उशिराच भेटत असतात. कमीपणा पचवून घ्यायलाही माणसाकडे मनाचा मोठेपणा असावा लागतो. माझ्या लेकरा, आयुष्य जेव्हा दुसरी संधी देईल तेव्हा जुन्या चुका तू परत करू नकोस, कारण दुसरी संधी खूप खूप कमी लोकांना मिळते आणि ती तुला मिळाली आहे. त्या संधीचं तू सोनं कर आणि तुझं आयुष्य तू आनंदाने जग.
माझ्या लेकरा, तुला वाटत असेल की एवढे दुःखाचे दिवस माझ्याच आयुष्यात का? आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत कळत नाही. म्हणून प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे, ठिकाण निश्चित आहे. तुम्ही कुठे जात नाही, तुम्हाला नेलं जातं. कारण हा खेळ तुमचा नसतोच. हा सर्व खेळ त्याचा असतो ज्याने हे ब्रह्मांड चालू केले आहे. जर तुमचा विश्वास असेल तर ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. माझ्या बाळा, माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव, कारण मी तुला निवडले आहे. तू फक्त मनातून मला एकदा हाक मार, मी नक्कीच तुझ्या पाठीशी उभा असणार आहे. तू फक्त मनापासून काम करत राहा, बाकी सर्व मी सांभाळून घेणार आहे. कारण मी कोणत्याही रूपात तुला मदत करायला येणार आहे. मला तू शोधू नको, फक्त ओळख. स्वामी, मी शून्य आहे, मी तुमचा सेवक आहे, हेच माझे थोर पुण्य आहे. एकदा श्रद्धेने स्वतः स्वामींशी जोडा, तुमच्या सर्व चिंता स्वामींवर सोडा. माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हारत नाही, कारण साक्षात ब्रह्मांडाचा वरदान त्याला प्राप्त झालेला असतो. स्वामींची भक्ती करायला मिळणं हे भाग्य आहे. ज्याला हे समजलं तो जास्त भाग्यवान आहे. कारण स्वामी माऊली म्हणतात, जो माझ्याकडे चार पावले चालतो त्याच्यासाठी मी शंभर पावले चालून येतो. आजपर्यंत आयुष्याच्या प्रत्येक संकटात सोबत राहणारे गुरु म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जर तुम्ही माझ्या मार्गाने जात असताना दुःखी असाल तर थोड्याच अंतरावर मी सुख घेऊन उभा आहे. बाळा, मन किती मोठा आहे याला महत्त्व नाही, त्यात आपलेपणा किती आहे याला जास्त महत्त्व आहे. देव पावतो की नाही माहीत नाही, पण मन सांगतं माणसापुढे जोडलेल्या हातापेक्षा देवापुढे जोडलेले हात जास्त मजबूत, बलवान आणि बळकट असतात. देवापेक्षा कर्माची भीती बाळगा. एक वेळ देव माफ करेल पण कर्म नाही. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो पण अगरबत्ती नाही. त्यामुळे आपल्या कर्मावरती तुम्ही लक्ष द्या. खाली जरी तुम्हाला कोणी पाहत नसेल तरी वरती तो पाहणारा आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.